उन्हात कशाला खेळतोय बाळा? ऐश्वर, तुझी सायकल कुठे आहे?
खेळू दे की सायकल.
बरं खेळ खेळ.
विली दाखवतो.
व्हिडिओ नको दाखवायला, उद्या उद्या आपण शॉर्ट रील्स बनवूया. दरवाजा बंद कर, मी आतमध्ये इकडं. अजून बरंचसं काम राहिले. बंद कर दरवाजा. हा ब्रशने घ्या ना मावशी घासून.
आता पुन्हा घेते की चांगल्या पाण्याने अलीकडे पुसते.
आणि
काय ते ह्या पाण्याने पुसते आणि पुन्हा निरमा टाकून वरनं चांगलं आणखी पाण्या चांगल्या पाण्याने पुसते.
नव्हे, कडापा ब्रशनं घासून घ्या म्हटलं.
हा मग ही पुन्हा परस पुन्हा परस लावते ह्याला वरनं पुसल्या वरनं.
बरं ठीक आहे. बरं बरं.
हा त्या ह्या पाण्यानंच पुसत्या निरम्याच्या आणि पुन्हा मग चांगलं पाणी घेऊन पुसून पुन्हा ह्या कपाटाला घासत बसते.
हां, भिजण्यासाठी ओलं करताय का?
हा ही भिजते इथं वताना असं मी म्हणते.
बरं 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 ठीक आहे ठीक आहे असं.
हा मी माझ्या माझ्या सवडीने करते, तुम्ही काय काय करू.
हां बरं बरं ठीक आहे चालेल.
हा आता ह्या स्त्रीला ह्या फरशीला नुसता निर्म्यान पुसते वा.
हां हां बरं बरं चालेल.
हा काय
धरू द्या का?
नको काय करताय त्याला घास.
आता हे सगळं कसं कलर द्यायलाच आलंय हो, पण मध्येच दुसरं खर्च निघते.
होय की.
नाही बाकीचं आहेच की खर्च, त्यामुळे नाहीतरी कलरला तर थोडं पैसे लागते.
हं. मग ते कचरा घातला होता.
माझा खर्च, परत सासऱ्यांचा दवाखाना,
अहो तसं आहेच की.
दोघा तिघांचा दवाखाना म्हटल्यावर.
मग
आणि नुसतं तेवढं आहे का, बाकीचं पण आहेच की. हा नाही, इथं एक टेम्प टेम्पो भरून ठेवलाय, तिथलं पण घ्या, नाही तर पलीकडच्या बाजूला ड्रम आहे भरा पण पाणी.
हा हा ती पडली घेते की आणा का होते त्याला आता टिपका मोकळा.
मला कसं उचलायचं नाही ओझं हो.
मी घेते की पण मला मोठं काय तर द्या म्हणते व.
हा त्यामुळं मग म्हटलं पाण्यासाठी का?
हा पाणी. हा
आणि दुसरी एक बकेट आहे छोटी. काय रे बा? हा किचन रूममधलं सगळं पुसून होतं आहे तोपर्यंत म्हटलं इथं जी काय थोडीफार काचेची वगैरे भांडी असतात ती लगेच घासायला नको द्यायला पाठीमागं. इथल्या इथंच मी ती पुसून ठेवायला लागले आणि एखाद्या दिवशी मग आतमध्ये इथं किचनमध्येच घासून घेईन. आणि बाकीचे स्टीलची वगैरे जी भांडी होती ती थोडी थोडी करत सगळी पाठीमागे घासण्यासाठी नेऊन ठेवलेत. डब्यामधलं पण सामान बरंचसं खराब झालं आहे, ते पण चेक करायचं आहे आणि चेक करून डबे पण पाठीमागे घासायला द्यायचे आहेत. ऐश्वर म्हटला तोपर्यंत मी थोडंसं मम्मा एक राऊंड घेऊन येतो सायकलचा, थोडा वेळ खेळायला पाठवले त्याला. आल्यानंतर मला बरीचशी मदत होते त्याची, करू लागतो काम. आणि हे डबे वगैरे जे आहेत ते त्यानेच सगळे पाठीमागं नेऊन ठेवले होते. मला पण काय असं जास्त दगदग नाही होत अजून. जाण्या अगोदर जे काही सामान भरलं होतं मसाले वगैरे ते सगळं एक्सपायर झालेलं आहे. एक्सपायरी डेट पाहून असेल तर ठेवणार आहे, नाहीतर मग टाकून द्यावं लागणार आहे. आणि रेसिपीसाठी मला म्हणजे कसं एक्स्ट्रा सामान जास्त भरावं लागत होतं. बघूया आता जरा तब्येत बरी वाटली की नंतर मग एखाद्या दिवशी रेसिपी पण अपलोड करणार आहे. पण पहिले आठवड्यातून चार पाच वेळा तरी मी रेसिपी बनवून यूट्यूबला अपलोड करत होते. पण आता एवढा जास्त लोड नाही घेणार, कधीतरी आठवड्यातून एकदा किंवा दोनदा असं रेसिपी बनवेन असा विचार चालला होता माझा. तर आता पटपट हे सगळं आवरून घेते. एका दिवसात काय सगळं होणार नाही असं वाटतंय मला, कारण आता दुपार झाली आहे तरी अजून बरंचसं काम राहिलेलं आहे. आणि अधूनमधूनसुद्धा मावशींनी बोलवलं की मला काही ना काहीतरी देण्यासाठी आतमध्ये सारखं जावं लागत होतं. चकचकीत काढलं सगळं, सगळं चकचकीत काढलं म्हटलं,
हा होय.
छान वाटायला लागलं बघा. मला आल्या आल्या वाटत होतं कसलं किचन, मला थांबूच वाटेना किचनमध्ये, एवढं एवढं घाण झालं होतं.
हा होय की, घाण झाल्या वाटतंच की व.
आणि वाटायला लागलं सगळं स्वतःच करावं, पटपट कामाला सुरुवात करावी.
मग
पण म्हटलं अजून जास्त झालं म्हणजे काय करायचं,
होय की, नको बाया.
आहे का नाही. सगळं क्लीन केलंय मावशींनी, एकदम चकचकीत सगळं पुसून घेतलंय.
मग
कडापे सुद्धा घासलेत, चांगले घासून घेतलेत कृष्ण.
होय.
आता किचन कसं जुनं झालंय, कलर द्यायला आल्यामुळे जरा एवढं व्यवस्थित दिसत नाही.
हो का, हे निर्म्यानं घासलंय ही.
होय,
हा
ते काहीतरी खाली होतं हो आणि त्याला पाणी सुटलं होतं, ते चिकट झालं होतं सगळं.
हा मग होय की,
हम्म, त्याचं डाग पडलेत.
डाग पडलं ही निघ नाही, हा घासलंय पण पाक निघ नाही वा.
हम्म. आणि हे रोज करायचे की, पण एवढं कडा कोपरा कुठलं झाडून गेला हो, है ना.
हा
कसं तरी आवरायचं आणि दुकानात पळायचं.
घासलंय.
नव्हे ह्यांच्या मागं म्हटलं कसं तरी आवरायचं आणि दुकानात जायची गडबड, परत भांडी घासायची, बाकीची कामं असते तीच की, चहा करून द्यायचा हे बाकी सगळं.
मग होय की. हा आज ते तीच की व, तसं कसं मग चालेल.
आणि त्यात सासरं इथं होतं, त्यांचं बघावं लागतंय,
मग इथं तर तांबेरा चढला होता तरी घासला तरी काय निघ नाही.
है ना. जवळपास निम्मा पसारा माझा इथला आवरून झाला आणि आता बाकीचं राहिलेलं आहे ते आवरायला लागले. सगळं असं बसूनच काम चाललंय माझं. आवरत आवरत ज्या काही थोड्याशा भरण्या किंवा भांडी होती ती थोडीशी जशी रिकामी होतील तशी पाठीमागं नेऊन देत होते, मावशी घासत होत्या.
जाऊ घासले.
हळूहळू करत निम्मा अर्धा पसारा लावून झाला आणि ऐश्वरने एवढे सगळे डबे मला आतमध्ये आणून दिले. सगळं काम करू लागतो ऐश्वर, खरंच खूप बाळ माझं गुणी आहे. एवढा लहान असूनसुद्धा सांगल ते काम करतो, तरी पण मी जास्त लोड नाही त्याच्यावरती देत. पण माझा पण नाविलाज झाला आहे आता, मला पण एवढं म्हणजे काम होत नाही, त्यामुळे त्याला सांगावं लागतं. पटपट आता हे सगळं आवरते अगोदर.
चहा उकळत ठेवलाय, कारण मी तर काही चहा घेत नाही, मावशींसाठी चहा बनवलाय. ऐश्वर, आजीला म्हणा चहा बनवलाय या प्यायला, चहा प्यायला या म्हणावा.
काय? बर.
जवळपास पाच वाजलेत, मग म्हटलं आता त्यांना अगोदर चहा बनवावा. अजून भांडी बरीचशी घासायची आहेत. बोलवलं का?
म्हणते तर आता कधी उठू कधी बसू तिथं जाणार होते.
<laughs> होय बरं बरं ठीक आहे. त्यांना उठाय बसायला नको वाटतंय सारखं सारखं. बाहेरच देऊ काय म्हणा?
हा.
बरं बरं येते घेऊन. मग पाणी पाहिजे का विचार त्यांना? पाणी प्यायला द्यायचंय का म्हणा? चहा पिण्यासाठी आत बोलवलं तर बाहेरच आणून ते म्हणतात. ऐश्वर पाणी द्यायला लागलाय. आणते चहा.
हा.
नुसतं एवढं बसून बसून काम केले तर मला कंटाळा आल्यासारखं झालं. पाणी पाहिजे का?
हा.
हात धुवा की चहा आणलाय. आत या म्हणलं होतं प्यायला.
आता राहू दे इथंच पिते.
बाहेर कसं हो? म्हणून म्हणलं होतं आत आतमध्येच या म्हणलं होतं.
राहू दे त्याला, राहू दे इकडं.
प्यायला नाही, हिथं पाहिजे पाणी, हिथंच पाहिजे ना, भांडी धुवायला पाहिजेत ना पाणी.
किचनमध्ये बघा अजून पसारा लावायचा बाकी आहे. कपाट पण आता हे आल्यानंतर जरा मदत करतील, कारण हे कपाट काय आम्हाला बांधता येणार नाही, इथं खिडकीला बांधावं लागतं. डबे पूर्ण चांगले सुकले की मग त्यामध्ये सामान भरून ठेवणार. इकडं अशा पद्धतीनं मांडले पहा
मम्मा
भरण्या. ओ बाळा हां थांब. आणि किचन कट्ट्यावरती पण भरपूर पसारा आहे. तर आजच्या दिवसात काय एवढं सगळं क्लिनिंग म्हणजे किचन तर क्लीन झालेलं आहे, पण बाकीचं काय आवरून होत नाही आजच्या दिवसात, कारण पूर्ण दिवस गेला यामध्ये. आणि खरंच खूप कंटाळा आल्यासारखं झाले. मी पण अगदी दमून गेले आज. अक्षरशः थोडासुद्धा वेळ भेटला नाही, केससुद्धा विंचरले नाही आहेत, तसेच वरती बांधले तसे. काय बाळा
मला थोडा वेळ तिथे का मला ड्रॉइंगचं एडिटिंग करायचं.
मोबाईल पाहिजे?
हा.
देते एक दोनच मिनिट थांब.
अयो अजून एवढं राहिलंय मम्मी.
राहिले की आता काय करायचं, मला तर एवढा कंटाळा आल्यागत झाले. हळूच या, ओलं झाले. साडी ओली झाली, साडी बदला. तुम्हाला दुसरी साडी देते.
काय बाया करायचं.
हो का मावशी, साडी बदला, तुमची साडी ओली झाली, कुठली पण नेसा येतली
हा? आता काय करायचं?
नेसा असू द्या, तुम्हालाच असू द्या, परत तुम्हालाच ठेवा. ही ती पण चांगली आहे, ही बी चांगली आहे. ती पण नवीच आहे तुमच्या हातातली बघा.
हं, हे असू दे, अशीच नेते.
नेसाय नेसून जावा, ती नेसा ओली झाली ती नेसा आणि मग ती ठेवा तुम्हालाच मग साडी.
होय होय, बर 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 बर. हा हा, बर बर.
खाली फॉलचा भाग आहे, खाली खाली आत बदलताय का तिकडच्या रूमात?
होय होय,
आणि तुमची ओली झालेली गॅलरीत टाका आणि उद्या या लवकर जरा.
बर बर, टाकते. हा, येते येते येते. काय करायचं बया? हा, नको असं द्या, का करते, असं घेऊन जाते.
इकडचं दार उघडते, तुमची चप्पल आहे ना, चप्पल घेऊन जावा इकडून.
हा, चप्पलच न्यायची आहे.
थांबा, लाईट लावू द्या इकडची. लाईट कशी लागली नाही रे बाबू?
हं. जळान न्यायचं होतं, पण आता राहू द्या, उद्याच्याला नेते.
काय?
जळान वाशी न्यायचं होतं.
हा हा, असू द्या उद्या.
वाशी जरा आज आम्हाला जळान नाही व, आम्ही एकटी गावाला दररोज, त्याच्यामुळे जळान नाही.
हा हा हा, हे मागं वडा हाय इकडं पडलेलं, हे न्या.
हा, मग पुन्हा नेते.
बॅटरी दाखवू द्या का तुम्हाला? थांबा एक मिनिट, तिकडून अडचणीत, अहो अडचणीतनं जाऊ नका.
बघू, दाखवा इकडं. हा, असला रस्ता तर जाते इकडं. बघू.
बरं दाखवू का बॅटरी मग?
हा हा हा, बरं जमा आली.
तिकडून कसं गवत आहे हो.
हा, मग का नाही, उद्याच्याला वाशी नेते काटक, लवकरच येते आणि वास काढून ठेवते.
हो हो, हा घेऊन जावा, चालतंय या. दार ढकला पुढं
होय, ढकल.
आणि इकडूनच या इकडून.
आता इकडून येते की उद्याच्याला कशाला, उद्या येरवाळी इकडंच येते.
हा उद्या. बरं बरं चालतंय. हा हा चालतंय.
हा,
घर कुठं आहे तुमचं?
घर आमचं बघा पाक आटपाडी रोडला आहे.
होय.
हा, मेव्याची भट्टी माहिती आहे का?
नाही, हा हा आहे आहे, चालतंय, या लवकर मग.
हा, मग तर हा हा, येते.
हे सगळं किचन काय एका दिवसात होत नाही व्यवस्थित ठेवून, कारण किचन आमचं खूप मोठं आहे आणि पसारा भरपूर आहे. ऐश्वर लहान पडतोय, हे तर घरी नाही आहेत, यांना काय सुट्टी घेऊन जमत नाही आणि मावशींना एकट्यांना पण लोड होतंय. त्यामुळे आता जेवढं काही राहिलेलं काम आहे ते उद्या करणार. हे सगळं आवरते आणि उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. उद्याचा सुद्धा ब्लॉग खरंच खूप छान असणार आहे. तर आजचा ब्लॉग मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.